नमस्कार, मी Gopal kulkarni. आपण पाहत आहात Madhyam vrutt. लातूर महानगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. बंडोबांनी आपले उमेदवारी मागे घेत आपले बंड थंड केलेले आहे. भारतीय जनता पार्टीत नव्हे तर काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर पक्षात देखील अपक्षांनी उमेदवारी दाखल करत बंडाचे निशाण फडकवले होते, फडकवलेले आहे. केवळ भारतीय जनता पार्टीमध्येच अनेकांनी बंडखोरी केलेली आहे असे चित्र सध्या निर्माण केले जात असले तरी खरी वस्तुस्थिती वाचकांच्या लक्षात यावी म्हणून आम्ही काही माघार घेतलेल्या उमेदवारांच्या प्रतिक्रिया देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे पक्षप्रमुख तथा आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी बंडखोरांना थंड करण्यामध्ये शिष्टाई केली आणि त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असेच म्हणावे लागेल. केवळ भारतीय जनता पार्टीमध्येच बंडखोरी आहे, निष्ठावंतांनी बंडाचे निशाण फडकवले आहे असे सध्या चित्र निर्माण केले असले जात असले तरी केवळ प्रभाग क्रमांक 15मध्ये काही निष्ठावंतांनी बंडाचे निशाण फडकवलेले आहे. इतरत्र बंड शमवण्यामध्ये निलंगेकरांना यश आले असेच म्हणावे लागेल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात की माघार घेतलेल्या उमेदवारांना काय वाटते. भारतीय जनता पार्टीच्या काही उमेदवारांनी माघार घेतलेली आहे, त्याच्या प्रतिक्रिया आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला, धन्यवाद.
नमस्कार, मी अरुण रामराव ढवळे, प्रभाग क्रमांक 2मध्ये राहतो आणि मी ब वर्गासाठी फॉर्म भरला होता, OBCसाठी, पुरुष वर्गासाठी फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरून नंतर अपक्ष फॉर्म पडला. आम्ही विचार केला की पक्षाशी एकनिष्ठा ठेवण्यासाठी आम्ही स्वतःच ते फॉर्म जाऊन घेतला परत माघारी आणि इथून पुढे आम्ही पक्षासोबत सोबतच आहोत आणि पक्षाचं काम निरंतर करत राहणार, यात काही शंका नाही.
पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना निवडून आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
हां, 100% 100% प्रयत्न करणार आम्ही.
तुम्ही उमेदवारी मागे घ्यावी म्हणून पक्षाच्या कुठल्या नेत्याने तुम्हाला हे केलं होतं? तुमच्या
भरपूर आम्हाला अजित भैयांनी सांगितलं की घ्या उमेदवारी म्हणून, पाठीमागं आम्ही घेतला.
अच्छा, एकूण तुमची नाराजी वगैरे काही नाही?
काही नाही, काही नाही. आम्ही आमच्या स्वमनानेच अर्ज परत घेतला आणि 100% आम्ही आमच्या BJP संघासोबत आहोत आम्ही.
नमस्कार, मी अमीर जिलानी साहेब शेख, भारतीय जनता पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळाचा उपाध्यक्ष. पूर्व भागातून प्रभाग 4 ड मधून मी सर्वसाधारण प्रवर्गातून पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, पण काही पक्षाच्या ध्येयधोरणाप्रमाणे भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांना उमेदवारी दिली. त्याबद्दल माझी कसली दिलगिरी मी न ठेवता, कसली पक्षाकडून अपेक्षा न ठेवता, न कोणती अट ठेवता पक्षाची उमेदवारी मी आज स्वीकारून माझी अपक्ष उमेदवारी मी माघारी घेतलेली आहे. आणि पूर्व भागामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी सध्या वातावरण खूप चांगलं असल्या कारणास्तव आमचे दिलेले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे कसे निवडून येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आम्ही सर्वजण त्या उमेदवारांसोबत काम करण्याची तयारी आमची आहे. पक्षाच्या नेत्याला आम्ही यावेळेस दाखवून देऊ की पूर्व भागातून भारतीय जनता पार्टीची ही सीट निवडून येणार आहे.
नमस्कार, मी बडगिरे किशन, भारतीय जनता पार्टी लातूर शहराच्या वतीने होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये प्रभाग 2 ड मधून मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज शेवटच्या दिवशी तो अर्ज मी वापस घेतलेला आहे, कारण भारतीय जनता पार्टी हे एक परिवार आहे आणि परिवार ज्या उमेदवाराला संधी देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागं राहून सर्व उमेदवाराला निवडून आणून लातूर शहर महानगरपालिकेवर पुन्हा एकदा भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी या महानगरपालिकेचे निवडणूक प्रमुख जिल्ह्याचे आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब, माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, माननीय आमदार रमेश अप्पा कराड साहेब, भाजपा नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर व लातूर शहर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा लातूर शहरावर भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे व आम्ही सर्वजण मिळून या सर्व 70च्या 70 उमेदवारांना निवडून आणून महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि आम्ही अहोरात्र प्रयत्न करून या सर्व उमेदवारांना आम्ही निवडून आणणार आहोत.
नमस्कार, मी वैभव प्रवीण कांबळे. मी माझ्या आईचा अनुसूचित जाती वर्ग अ प्रभाग क्रमांक 2 म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. माझ्या आईचे नाव किरण प्रवीण कांबळे. मी आज उमेदवारी अर्ज माघार घेतला. मी अर्ज भरताना हा भारतीय जनता पार्टीच्याच नावाने अर्ज भरला होता, परंतु तो अर्ज माझा अपक्षमध्ये पडला होता. अपक्षमध्ये पडलेला एक तर मला कळालं नाही, कारण की थोडंसं ते उमेदवारीच्या ह्याच्यामुळं जर हे झालं होतं. त्याच्यानंतर मी माझे नेते, माझे गुरु आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब यांच्या शब्दाला मान देऊन आणि भयांचा चेहरा बघून मी माझा उमेदवारी अर्ज माघारी घेतला आहे. आणि मला खरंच आनंद होतो की मी एकदम साधारण घरामधून आलो, माझे वडील शेती करतात आणि एकदम साधारण घरामधून येताना मी आज जगातल्या एक नंबरच्या पार्टीच्या महानगरपालिकेच्या तिकिटाच्या रेसला एक चांगला कॅन्डिडेट म्हणून होतो, परंतु थोडक्यामध्ये झालं. परंतु मी माझ्या पार्टीवर कसलाच नाराज नाही. माझ्या पार्टीने मला ह्या ठिकाणी पोहोचलं हीच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
मी उदय देशपांडे, प्रभाग क्रमांक 15 ड मधून भारतीय जनता पार्टीकडून महानगरपालिकेसाठी तिकीट मागितलं होतं आणि काही परिस्थितीला अनुसरून, काही पक्षाच्या हिताच्या निर्णयाला अनुसरून मी या निवडणुकीतून माझा अर्ज मागे घेतलेला आहे. मला अर्ज मागितलेलं यत्किंचितही दुःख नाही, कारण माझा पक्षावर विश्वास आहे. पक्ष एक ना एक दिवस माझ्या गुणांची, माझ्या संघटनेची, माझ्या कामाची एक ना एक दिवस दखल घेईल याची मला पूर्ण खात्री आहे. भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आयुष्यभर भारतीय जनता पार्टीमध्येच काम करण्याचा मी निर्धार केलेला आहे. मी सर्व जनतेस लातूरच्या आग्रह करेन की आपण जसं आतापर्यंत भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवलेला आहे तोच विश्वास कायम ठेवून लातूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची वन वे सत्ता आपण देतात अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि या खात्रीला अनुसरून आपण काम करत राहू, संघटनेत काम करत राहू आणि हिंदुत्वाचा प्रचार करून भारतीय जनता पार्टीला मोठं यश परत एकदा लातूरमध्ये मिळवून देऊ, यासाठी आपल्याला मी परत परत आग्रह करेन. धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार, मी आसिफ इस्माईल शेख, भारतीय जनता पार्टी तर्फे महानगरपालिका निवडणुकीमधून भारतीय जनता पार्टीच्या अनुषंगाने मी उमेदवारी माझ्या पत्नी फिरदोस आसिफ शेख, महिला OBC प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आज दिनांक मी 2/1/2026 रोजी वेळ 2:55 मी स्वेच्छेने OBC प्रवर्गातून हा उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. यापुढे मी भारतीय जनता पार्टीचा मी सतत कार्य आणि विकासासाठी सतत प्रयत्न करत राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी बडगिरे किशन, लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग 2 ड मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज शेवटच्या दिवशी तो अर्ज मी वापस घेतलेला आहे. स्वेच्छेने हा वापस घेतलेला आहे, कारण भारतीय जनता पार्टीने ज्या उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून लातूर शहर महानगरपालिकेचे निवडणूक प्रमुख संभाजी पाटील निलंगेकर साहेब, आमदार अभिमन्यू पवार साहेब, आमदार रमेश अप्पा कराड साहेब, भाजपा नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर व शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण शहरामध्ये झेंडा रोवण्यासाठी काम करेन, एवढं मी या ठिकाणी.
मी अजय जाधव, गेली 25-30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. पण मी माझ्या पत्नीचा प्रभाग 14मधून ओपन महिलेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता.
पण पार्टीनं बी फॉर्म न दिल्यामुळे किंवा न जोडल्यामुळे मी अपक्षात गेला. तो मी काल विड्रॉल करून घेतला आणि येणाऱ्या काळात जे कोणी उमेदवार आहेत त्याच्यासाठी मी अहोरात्र 24 तास निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन.
नमस्कार, मी मारकडे बालाजी चंद्रकांत, प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण पुरुषमधून भारतीय जनता पार्टीकडून अर्ज भरला होता. आज तो मी विड्रॉल करून घेतला. यापुढून भारतीय जनता पार्टीसाठी 21 वर्ष मी वेळ दिला आहे. इथून पुढेही देईन आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा महानगरपालिकेवरती फडकवण्याचा परिपूर्ण जे प्रयत्न करतात त्यांच्यामध्ये मीही तेवढी साथ देईन.